नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 2 दिवस काही भागांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यताही कमीच राहणार आहे. काही भागांमध्ये शेतकरी मित्रांनो, मान्सूनचा पाऊस हा दाखल झालेला असून काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट राहणार आहे. तसेच पावसाचा जोर काही भागांमध्ये हा कमीच राहणार आहे व सूर्यदर्शन देखील होणार आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. कोणत्या भागांमध्ये पाऊस कसा असणार आहे याबाबत संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भात मात्र पुढील 5 दिवस पावसाचा जोर हा काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, मात्र मान्सून पुढील 2 दिवसात पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही भागात प्रगती करेल, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात कालपासून पावसाचा जोर हा कमी झाला आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये हलक्या सरी झाल्या तर काही भागात पावसाची उघाड देखील पाहायला मिळाली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर हा काहीसा कमी झाला आहे. तर मित्रांनो, पुढील 5 दिवस विदर्भ वगळता पाऊस हा कमी राहू शकतो, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 5 दिवस या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर हा काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या तर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकणातही पावसाचा जोर हा कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.